मी शेख सोहेल शाह इनू शाह, राहणार बीडकर, एक ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातून आज मी बारामती या लोकसभेला अर्ज भरला होता. आज तो माझा व्हॅलिड ठरला आणि मला तुतारी देखील चिन्ह मिळालं. खरं तर हा माझा फॉर्म हा बीड जिल्ह्याच्या ऊसतोड कामगाराचं पूर्ण महाराष्ट्रातल्या यांचं लक्षवेधीसाठी हा माझा फॉर्म आहे.
कोणी ऑब्जेक्शन घेतलं का तुतारी?
आतमध्ये प्रतिनिधी आहेत, नाव नाही माहीत, त्यांनी तुतारी ह्या शब्दाला ऑब्जेक्शन घेतलं होतं. पण मी निवडणूक अधिकारीशी बोललो, ते म्हटले की तुतारी ह्या चिन्हावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कारण ते इलेक्शन गव्हर्नमेंटचं ते व्हॅलिड आहे, त्यामुळं त्यात ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. तुम्हाला हे चिन्ह दिलं गेलेलं आहे.
या चिन्हामुळे तुला म्हणजे इलेक्शन निवडणूक प्रचारासाठी फायदा होईल का?
सर, फायदा होईल हा माझा हेतू नाही आहे, पण मला तुतारी ह्या चिन्हापासून प्रचार करायला खूप म्हणजे उत्स्फूर्त आहे मी आणि भविष्यात मला त्याचा फायदा देखील होईल.